ब्लाऊजवरून मापेही समजा मागील गळा कमी असता बरोबर आपलं हे 8 इंच आलेलं आहे, हा प्रॉब्लेम येतो. अशाच पद्धतीने तुम्ही सर्व साईजचे कटोरीचे मापे, मी तुम्हाला इथं हा चार्ट दिलेला आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते khushi Fashion Point. कटोरी ब्लाऊज क्लासचा आजचा हा 10वा दिवस आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 36 साईजच्या कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्न बघणार आहोत. आणि मोस्ट रिक्वेस्टेड हा व्हिडिओ आहे. मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या होत्या की ताई 36 साईजच्या कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्नचा व्हिडिओ लवकर अपलोड करा असं म्हणून. तर फायनली आज हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे आणि आज आपण 36 साईजच्या कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग, blouse cutting आणि अस्तर कटिंग हे सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कटोरीचं माप किती घ्यावं त्याचा एक चार्ट मी तुम्हाला दिलेला आहे आणि सर्व साईजसाठी म्हणजे 28 ते 50 इंचाच्या साईजपर्यंत कटोरीचं माप किती घ्यायचं त्याचा चार्ट मी अपलोड केलेला आहे, यात दिलेला आहे. हवं तर तुम्ही त्या चार्ट एका वहीमध्ये लिहून ठेवा किंवा त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. त्याचबरोबर एक फॉर्म्युला दिलेला आहे, त्या फॉर्म्युल्याचा वापर करून तुम्ही सर्व साईजचे कटोरीचं माप इथं काढू शकतात. त्याचबरोबर ह्याच ब्लाऊजच्या शिलाईचा व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती देखील तुम्ही बघा, कारण कटिंग जितकी महत्त्वाची असते तितकी शिलाई देखील महत्त्वाची असते. बरोबर आजचा हा चार्ट आणि हा फॉर्म्युला जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे हा मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि त्यावरून इथं आपण ही सर्व मापे लिहून घेतलेली आहेत. पूर्ण उंची आहे 14, छाती आहे 36 म्हणजे 9च्या घडीचा हा ब्लाऊज आहे. कंबर आहे 32 आणि त्याचा चौथा भाग केला तर तो येतो 8 इंच, बाही 7 इंच, दंडघेर 5.5, आर्महोल 8 इंच, पुढचा गळा 6 इंच आणि मागील गळा हा 7.5 इंच आहे. 7.5 इंच गळा म्हणजे हा मीडियम गळा आहे आणि त्याची कटिंग कशा प्रकारे केली जाते ते आपण इथं बघणार आहोत. ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची याचा एक सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, हवं तर तुम्ही तो बघू शकतात. आणि त्याच पद्धतीने इथे ही सर्व मापे घेतलेली आहेत. पूर्ण उंची आहे 14 आणि त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून इथं 15 इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि तेवढंच अंतर पुढच्या बाजूला यावं म्हणून पुढे देखील एक 15 इंचावर मार्किंग करून इथे एक सरळ रेषा ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि 36 साईजचा म्हणजेच 9च्या घडीचा ब्लाऊज आहे म्हणून इथे 9 इंचावर एक मार्किंग केलं आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन असं घेतलेलं आहे. आणि इथं या रेषा मी ड्रॉ करून घेतल्या. हे बघा इथं दाखवते तुम्हाला, इथे 9 इंचाची घडी आहे आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर हा पेपर आपण आता इथे कट करून घेऊया. हा डबल फोल्डेड पेपर आहे आणि इथं मागील आणि पुढील अशा दोनही भागांचे आपले पेपर पॅटर्न निघणार आहेत.
सर्वप्रथम आपण इथे शोल्डरचं माप घेऊया आणि शोल्डरचं माप हे पूर्णपणे मागील गळ्यावर डिपेंड असतं. मागील गळा हा 7.5 इंचाचा आहे म्हणून इथं शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच. समजा मागील गळा जर हा डीप असता म्हणजे 10 किंवा 10.5 इंचाचा, तर त्यावेळेला शोल्डर मात्र मी 5 इंचच घेतलं असतं आणि मागील गळा जर कमी असता तर शोल्डर हे अजून वाढलं असतं. म्हणजे मागील गळ्यानुसार शोल्डरमध्ये बदल होत असतात, ही गोष्ट इथं लक्षात घ्या आणि ते बदल कसे होतात याचाही सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. हे बघा, इथं शोल्डर घेतलं 5.5, मुंडा घेतला 6 इंच आणि इथं एक चौरस तयार करून घेतला. गळ्याची रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच. पुढील गळा हा 6 इंचाचा आहे म्हणून 6.5 इंचावर एक मार्किंग केलेलं आहे आणि वरच्या बाजूला आपण गळ्याची रुंदी 2.5 इंच घेतली तर खालच्या बाजूला गळ्याची रुंदी ही 3 इंच घेतली आणि इथं एक चौरस तयार करून घेतला. त्यानंतर फ्रेंच कर्वच्या मदतीने इथं गोल शेप देऊन द्यायचा आहे. हवं तर तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील हा गोल शेप देऊ शकता. मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे अर्धा इंचावर मी मार्किंग करून घेतलं आणि इथं ही एक तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर टेपच्या साहाय्याने इथे 1.25 इंचावर एक मार्किंग करून बरोबर त्याच मार्किंगवर इथं फ्रेंच कर्वच्या मदतीने मागील मुंड्याचा शेप आपण देणार आहोत. हा आर्मोल राऊंडचा शेप आपण देत असताना तो आडवा न देता थोडासा खालच्या बाजूने द्यायचा असतो, म्हणजे त्यामुळे काय होतं की जेणेकरून आर्मोलमध्ये कुठेही चून वगैरे येत नाही. त्यामुळे हा आर्मोलचा शेप हा अशाच पद्धतीने द्यायचा आहे. ब्लाऊजवरून आर्मोल राऊंडचे माप घेतले होते तर ते बरोबर आलं होतं 8 इंच. तर हे बघा, इथं शोल्डरला आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून दिलं आणि टेप अशा पद्धतीने मोजलं तर बरोबर आपलं इथे हे आर्महोल राऊंडचं माप 8 इंचच आलेलं आहे. म्हणजे परफेक्ट असा हा आर्महोल आपला मार्किंग केलेला आहे. त्यानंतर आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करून आतील मुंड्याचा शेप आपण देऊन देणार आहोत. हा पुढील मुंड्याचा शेप आपण जो खोल पद्धतीने देत असतो तो आपण इथं देत आहोत आणि ते आतील बाजूने अर्धा इंच फक्त आपल्याला आतून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. खाली क्रॉस पट्टीला शिलाई मार्जिन आपल्याला इथं 0.25 इंच इतपत म्हणजेच एक दाब एवढं अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि त्यानंतर बरोबर हे बघा इथं हे एक दाब इतपत अंतर घेतलेलं आहे आणि त्यानंतर हुक I पट्टीच्या बाजूला 3.5 इंच आणि कमरेच्या बाजूला 2.5 इंचावर असं हे मार्किंग करून घेतलं. स्केलच्या साहाय्याने अशी एकदम तिरकस रेषा ड्रॉ करायची नाही, तर क्रॉस पट्टी ही थोडी वर्तुळाकार पद्धतीने आपण ड्रॉ करायची असते. हवं तर तुम्ही अशा पद्धतीने ही मार्किंग करून घेऊ शकता, म्हणजे अडीच अडीच इंचावर दोनही बाजूंना मार्किंग करून घ्यायचं आणि नंतर हा फ्रेंच कर्वच्या मदतीने असा हा गोलाकार शेप देऊन द्यायचा. म्हणजे अशी ही आपली गोलाकार क्रॉस पट्टी इथं ही मार्किंग होऊन जाते. हे बघा इथं बघू शकतात तुम्ही असा हा गोलाकार शेप आलेला आहे. कमरेकडच्या बाजूला जर आपण असं हे अर्धा इंच वरती जर मार्किंग केलं तर अजूनच गोलाकार असा हा शेप येत असतो आणि क्रॉसपट्टी ही छान फिटिंगला बसते. बऱ्याच मैत्रिणींचा प्रॉब्लेम असतो किंवा तशा कमेंट्सही मला येत असतात की क्रॉसपट्टी ही वरच्या बाजूला उचलली जाते किंवा वरच्या बाजूला चढते. असा प्रॉब्लेम जर तुम्हाला देखील येत असेल तर क्रॉसपट्टीची कटिंग ही गोलाकार पद्धतीने केली पाहिजे. ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. आता इथे आपण कटोरीचं मार्किंग करणार आहोत. जर तुम्हाला मापाचा ब्लाऊज दिलेला असेल आणि कस्टमरने जर सांगितलं असेल की ही कटोरी व्यवस्थित बसते तर तुम्ही त्याच मापाने कटोरी घ्यायची आहे. परंतु बऱ्याच वेळेला काय होते की कस्टमर आपल्याला मापाला ब्लाऊज तर देतात पण नंतर सांगतात की कटोरी ही व्यवस्थित बसत नाही. तर त्यावेळेला काय करायचं आहे, हा एक फॉर्म्युला वापरायचा आहे. म्हणजे आपण ज्या पण साईजचा ब्लाऊज बनवत आहोत ती साईज लिहून घ्यायची आणि त्याचा 6वा भाग करायचा. तर इथं 36 साईजचा आपण ब्लाऊज बनवत आहोत, त्याचा 6वा भाग केला तर तो येतो 6 इंच आणि त्यामधून अर्धा इंच आपल्याला वजा करायचा आहे, तर 5.5 इंच हे आपलं कटोरीचं माप आलेलं आहे. म्हणजेच 36 साईजसाठी आपल्याला 5.5 इंचाची कटोरी घ्यायची आहे आणि हाच फॉर्म्युला सर्व साईजसाठी लागू आहे. त्याप्रमाणे मी इथं पुढे तुम्हाला चार्टही दिलेला आहे, म्हणजे सर्व साईजनुसार कटोरीचं माप किती येतं त्याचा एक चार्ट दिलेला आहे, तो आपण पुढे बघूया. तूर्त आपण इथे 5.5 इंचावर एक मार्किंग करून घेऊया. त्यानंतर हे जे आतील मुंड्याचा शेप आपण दिलेला आहे त्यावर अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि तिथून बरोबर 2.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचा आणि गळ्याच्या बाजूने आपल्याला 5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. हे आपल्याला 1 2 3 असे हे पॉईंट मिळाले आणि हे तीनही पॉईंट आता आपण जोडून घेऊया. हवं तर ते प्रथम तुटक रेषांनी अशा पद्धतीने जोडून घ्या आणि नंतर हे आपण इथं डार्क करून घेत आहोत. 36 साईजच्या ब्लाऊजसाठी म्हणजे आपल्याला इथं 5.5 इंचाची आपण इथं ही कटोरी घेतलेली आहे. आता इथे 38 साईजच्या कटोरीचे माप आपण काढून बघूया. 38चा 6वा भाग केला तर तो आलेला आहे 6.3 आणि त्यातून अर्धा इंच वजा केलं तर ते येतं 5.8. इथे 6.3 हा ऑड नंबर आहे म्हणून हा मी 6.25 घेतला आणि त्यातून अर्धा इंच गेले तर 5.8 म्हणजेच 5.75 इंच ही आपल्या कटोरीचं माप आलेलं आहे. आता 42 साईजचा 6वा भाग केला तर तो येतो 7 इंच, त्यामधून अर्धा इंच आपण वजा केलं तर ते बरोबर आलेलं आहे 6.5 इंच, म्हणजेच 42 साईजसाठी आपल्याला 6.5 इंचाची कटोरी घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने आणि ह्याच फॉर्म्युल्याचा वापर करून तुम्ही सर्व साईजचे कटोरीची मापे काढू शकतात. त्याचा मी इथं चार्ट दिलेला आहे, हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या किंवा एखाद्या वहीमध्ये लिहून ठेवा. हे बघा, इथं 38 साईजसाठी आपण घेतलेलं आहे 5.75 आणि इथं मी लिहूनही दाखवलेलं आहे. 28 ते 50 साईजचे सर्व मापे इथे कटोरीची सर्व मापे दिलेली आहेत. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बरोबर मापे घेतली तर परफेक्ट असं आपलं हे कटोरीचं मेजरमेंट आपलं निघतं. त्यामुळे तुम्ही हा फॉर्म्युला वापरून blouse cutting करून बघा, म्हणजे तुम्हाला कुठलीही कन्फ्युजन राहणार नाही. 28 साईजसाठी 4.2 म्हणजे 4.25 इंच, 30 साईजसाठी 4.5 इंचाची कटोरीचं माप येत आहे. 32 साईजसाठी 4.8 तर 34 साईजसाठी 5.2 म्हणजे 5.25 इंच एवढं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. 36 साईजसाठी कटोरीचं माप आलेलं आहे 5.5 इंच, तर 38 साईजसाठी कटोरीचं माप आलेलं आहे 5.8, तर 40 इंचासाठी आपल्याला 6.2 म्हणजे 6.25 इंचाची कटोरी घ्यायची आहे. तर 42 इंचासाठी 6.5 इंच हे कटोरीचं माप आलेलं आहे. 44 इंचासाठी 6.8 तर 46 इंचासाठी 7.25 म्हणजेच 7.2 हे अंतर आलेलं आहे. तर 48 साईजसाठी 7.5 इंच, तर 50 साईजसाठी 7.8 म्हणजे 7.75 इंचाची आपल्याला कटोरी घ्यायची आहे. तुम्ही हा जो चार्ट आहे हा सर्व लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. मी तर म्हणेल की हे एका वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्या. पर्यंत आपण कसं मेजरमेंट घेतलेलं आहे ते मी पुन्हा एकदा सांगते. हे बघा, आपण इथं पूर्ण उंची घेतलेली होती 15 इंच, म्हणजे 14 इंच शिलाई मार्जिनमध्ये आपण 1 इंच ॲड केलं. त्यानंतर शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच, गळा रुंदी घेतली 2.5 इंच आणि मुंड्याचं माप घेतलेलं आहे 6 इंच. हा 9च्या घडीचा आपण ब्लाऊज कट करत आहोत, त्यापुढे 1.5 इंच हे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. त्यानंतर इथे 1.25 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि मागील मुंड्याचा गोल शेप देऊन दिला. इथं खालच्या बाजूला शिलाई मार्जिन दिलेली आहे आणि त्याच्यावरती बरोबर 3.5 इंच पुढच्या बाजूला तर कमरेकडच्या बाजूला 2.5 इंचावर मार्किंग करून इथं ही क्रॉसपट्टी ड्रॉ करून घेतली आणि कटोरीचं माप घेतलेलं आहे 5.5 इंच. पुढील गळ्याची लांबी घेतलेली आहे 6.5 इंच. अशा पद्धतीने सर्व हे मापे आपण ड्रॉ करून घेतली. त्याचबरोबर मी इथे ही लिहूनही दाखवली आहेत, म्हणजे जेणेकरून ते तुमचं पटकन लक्षात येईल. आणि आता हे सर्व आपण कट करून घेऊया. कट करत असताना प्रथम मागील मुंड्याचा जो शेप आपण दिलेला आहे त्यावरूनच कट करायचा आहे, कारण इथे मागील आणि पुढील असे दोनही आपले पॅटर्न कट होणार आहेत. हा जो मध्यभागी मी नॉच देऊन दिला, त्यानंतर गळ्याच्या तिथे देखील आपण नॉच देऊन द्यायचा आहे. आर्म होलच्या तिकडे देखील नॉच दिला आणि मध्यातून आता आपण पेपर कट करून घेऊया, म्हणजे जेणेकरून आपल्याला मागील आणि पुढील असे दोनही भागांचा आपल्याला पेपर पॅटर्न आपले तयार होतील. इथे बघा, गळ्याची रुंदीचं मार्किंग तर आपलं ऑलरेडी झालेलंच आहे आणि गळ्याची खोली आहे इथं 7.5 इंच, त्यामुळे मी इथे 8 इंचावर इथे एक मार्किंग करत आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिनला घेतलं, वरच्या बाजूला 2.5 इंच गळा रुंदी आहे तर खालच्या बाजूला 3 इंच गळा रुंदी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथं हा चौरस तयार करून इथे गोल शेप देऊन दिला. कंबर आहे आपली 32, त्याचा चौथा भाग केला तर तो येतो 8 इंच, 1 इंच डाससाठी आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आणि बरोबर असा मध्यभागी टेप ठेवायचा आणि तो दुमडून घेतला तर जो मध्य तयार होतो, मागील जो डाच आहे त्याचं मार्किंग करून घेणार आहोत. मागील डाचची उंची घेतलेली आहे इथं 5 इंचाची आणि किंवा ही 4.5 इंच घेतली तरी देखील चालते. कमरेच्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करून इथं तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे आणि ती कट करून घेऊया. हे असं आपण का घेतलं, कारण ज्या वेळेला आपण असा हा डाच घेतो त्यावेळेला हा कमरेकडचा कापड अर्धा इंचांनी खालच्या बाजूला लटकतो, त्यामुळे ते आपण हे अर्धा इंच कट करून घ्यायचं असतं. त्यानंतर गळ्याचं मार्किंग करत असताना आपण काय करतो की आडव्या स्केलचं जेवढं माप येतं तेवढं आडवं मार्किंग करून घेतो आणि अशा पद्धतीने प्रथम आडवं आणि नंतर उभ्या पद्धतीने गळा इथं कट करून घ्यायचा आहे. आता हे पूर्णपणे आपलं मागील भागाचं ड्राफ्टिंग आणि कटिंग झालेलं आहे. म्हणजे हा मागील भागाचा पेपर पॅटर्न पूर्ण तयार झाला. इथं 1.5 इंचावर मी शिलाई मार्जिनवर मार्किंग केलं आणि इथं हे तुम्हाला तुटक रेषांनी घेऊन दाखवते, म्हणजे जेणेकरून तुमचं पटकन लक्षात येईल. इथे ही आपली शिलाईची रेषा येणार आहे. तर हे सर्व मापे लिहून घेऊया. पूर्ण उंची घेतली होती आपण 15 इंच, 9 36 साईजचा म्हणजेच 9च्या घडीचा हा ब्लाऊज आहे. त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन, बरोबर. कंबर आहे 32 आणि त्याचा चौथा भाग केला तर तो येतो 8 इंच. त्यानंतर 1 इंच डाससाठी आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. शोल्डरचं माप घेतलं होतं आपण 5.5 इंच, 2.5 इंच ही गळ्याची रुंदी, तर खालच्या बाजूला गळा रुंदी ही 3 इंच घेतलेली आहे. सर्व आपलं हे असं मागील भागाचं पूर्णपणे ड्राफ्टिंग झालेलं आहे. त्यानंतर आता हे पुढील भागाचं आता कटिंग करून घेऊया. सर्वप्रथम खालच्या बाजूला जे एक योगपट्टीचं आपण मार्किंग केलेलं होतं ते कट करून घेतलं. त्यानंतर हा जो मुंड्याला आपण खोल शेप दिलेला होता पुढील आर्महोलचा तो कट केला आणि त्यानंतर हा गळा कट करून घेतला आणि आता ही जो कटोरी आणि साईड पार्ट दोनही कट केले. साईड पार्टला आपण खालच्या बाजूने असा हा शेप देत असतो. जे मार्किंग केलेलं होतं त्यावर हे कटिंग केलेलं आहे. हे बघा इथे हे एवढा पेपर मी कट केला. आता आपण इथे कटोरीचा मध्य काढून घेऊया. त्यासाठी कटोरी अशा पद्धतीने बरोबर फोल्ड करायची. इथे हे अंतर कमी जास्त येत असतं तर चालतं. हा मध्य काढला आणि इथं हा नॉच देऊन दिला. त्यानंतर हा मध्यावर मार्किंग केलं आणि कटोरीला एका बाजूने आपण इथं अर्धा इंच इतपत हे मार्किंग करून इथं अशी ही तिरकस रेषा ड्रॉ करून घेतली आणि आता हे कट केलं. हे असं आपण का करतो तर हा कटोरीला आपण शेप देत असतो आणि हे तुम्हाला कटोरी व्यवस्थित ठळक दिसून यावी म्हणून मी काठाने ड्रॉ करून घेते पेनाच्या साहाय्याने. त्यानंतर आता आपण ही कटोरी वाढवून घेऊया. हा जो एक्स्ट्रा पेपर घेतलेला आहे त्यावर बरोबर 1.5 इंच इतपत अंतरावर मार्किंग करून एक सरळ रेषा ड्रॉ करून घेतली आणि जी ही मूळ कटोरी आहे तशीच्या तशी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे किंवा अशी आपण ठेवून घेतली तरी देखील चालेल. इकडच्या बाजूला आपण अर्धा इंच इतपत शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर कटोरीचं खालच्या बाजूला 1.5 इंच हे अंतर हे वाढवून घेतलं. त्यानंतर हे अर्धा इंच आणि 1.5 इंच हे अंतर जे 2 पॉईंट मिळालेले आहेत ते तुटक रेषांनी आणि त्यानंतर असे हे डार्क करून घेतले, बरोबर. हे बघा इथे आता आपल्याला आय आणि हुकच्या पट्टीसाठी जेवढं कापड लागतं अगदी तेवढंच मी वाढवून घेतलेलं आहे. आणि इथे हे जे 4.5 इंच अंतर आलेलं आहे ते बरोबर अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आणि इथे एक तिरकस रेषा ड्रॉ करून घेतली. पुढील आणि मागील दोनही बाजूंना आपण 1.5-1.5 इंच अंतर वाढवलेलं आहे आणि त्याचा जर आपण आता हा मध्य काढला तर बरोबर आपण जो कटोरीचा मध्य काढला होता तिथंच बरोबर मध्य आलेला आहे. आणि त्या मध्याच्या खाली आपल्याला 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आणि आता हे जे वाढीव पॉईंट आहेत ते अशा पद्धतीने आपण आता जोडून घेऊया. ही आहे आपली मूळ कटोरी आणि ही आहे आपली वाढीव कटोरी. आता ही वाढीव कटोरी आपण कट करून घेऊया. जे मार्किंग केलेलं आहे त्यावरूनच बरोबर काठाने आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हा कटोरीचा टक्स पॉईंटचं मार्किंग करून घेऊया. अशा पद्धतीने कटोरी फोल्ड केलेली आहे आणि इथं टक्सची रुंदी घेतलेली आहे 1.5 इंच. त्याआधी हे बघा इथे हे एक्स्ट्रा कापड एक्स्ट्रा पेपर दिसत आहे खालीवरती, तो मी सरळ करून घेतला आणि त्यानंतर टक्सची लांबी घेतलेली आहे 2.5 इंच, रुंदी घेतली 1.5 इंच आणि लांबी घेतलेली आहे 2.5 इंच. त्यानंतर आपण हे नेहमीप्रमाणे जसे नॉचेस देत असतो तसे हे कट्स लावून घ्यायचे. आणि आता हे बघा मी इथं कटोरी तुम्हाला फोल्ड करून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुमचं ते पटकन लक्षात येईल की कटोरीचा शेप कसा आलेला आहे. अशा पद्धतीने हे बरोबर जो टक्सवर मार्किंग केलेलं आहे त्यावरून अशी ही फोल्ड केली तर हा आपला कटोरीचा शेप आलेला आहे. खूप छान अशी उभार कटोरी आली. त्यानंतर हा जो साईड पार्ट आणि कटोरी आहे हे चेक करायचं की कटोरी ही अर्धा इंचांनी जास्त आहे का, तर ती इथं जास्त आलेली आहे. ही जी योगपट्टी आहे ती आपण डायरेक्ट कापडावरच वाढवणार आहोत. त्याचबरोबर बाहीची कटिंग देखील आपण डायरेक्ट पेपरवर न करता अस्तरावर आणि याच्यावरच करणार आहोत. त्याआधी आपले हे जे पार्ट आहेत ते मी तुम्हाला इथे ठेवून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पटकन अंदाज येईल की आपलं हे पेपर पॅटर्न कसे निघालेले आहेत. ते हा अस्तर घेतलेला आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस दोनही 90 सेंटीमीटर आहेत. 4 फोल्ड असे अस्तराचे करून घेतलेले आहेत आणि आपली बाहीची कटिंग ही आपल्याला सरळ धाग्यात करायची आहे. बाहीची लांबी आहे 7 इंच, त्यामुळे 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून इथे 8 इंचावर मार्किंग करून घेतलं. आता कॅप हाईट किती घ्यायची, तर आपण हा जो चार्ट तयार केलेला आहे त्यावरून आपण कॅप हाईट घेणार आहोत. 36 साईजचा ब्लाऊज आपण कट करत आहोत तर त्यासाठी कॅप हाईट घेणार आहोत 3 इंच. ज्या कोणी मैत्रिणींनी बाही कटिंगचा हा व्हिडिओ बघितला नसेल, म्हणजे बाहीची रुंदी आणि कॅप हाईट कशी घ्यायची, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथं तुम्ही ती बघू शकतात. इथे 3 इंचावर एक मार्किंग करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आर्महोलची जे ब्लाऊजवरून माप घेतलं होतं ते आलेलं आहे 8 इंच, म्हणून टेप अशा पद्धतीने 8 इंचावर ठेवला आणि एक मार्किंग करून घेतलं. यापुढे आपल्याला 1.5 इंच अंतर पाहिजे आहे, परंतु इथे थोडंसं कापड कमी पडत आहे, तर ते ब्लाऊज पीसवर कसं ॲडजस्ट करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. म्हणजे जॉईंट न देता आपण ॲडजस्ट करणार आहोत. त्यानंतर स्केलच्या साहाय्याने इथं तिरकस रेषा ड्रॉ करून घेतली, टेप अशा पद्धतीने ठेवून तो दुमडून मध्य काढून घेतला आणि हे अंतर 0.75 इंच आलं पाहिजे. 0.75 इंच म्हणजे 1 इंचापेक्षा कमी. आणि त्यानंतर आपण हा जो शेप आहे बाहीचा शेप एकदम कोपऱ्यामधून न देता 1 इंचावर मार्किंग करून आपण हा बाहीचा शेप देऊन द्यायचा आहे. बाही कटिंगचा सेपरेट व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत, हवं तर तुम्ही तिथे बघू शकतात. हा बघा इथे असा हा माशासारखा बरोबर आकार आला पाहिजे, त्यालाच आपण फिश कट असंही म्हणतो. आणि दंडघेर आहे 5.5 इंच, त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि इथं या रेषा आपण ड्रॉ करून घेऊया. इथे थोडंसं कापड कमी पडत आहे, ते आपण पुढे ॲडजस्ट करणार आहोत. आणि आता ही जी आपली बाही ड्रॉ झालेली आहे ती आता कट करून घेऊया. सर्वप्रथम हा मागील भाग कट केला आणि इथे हे नॉच देऊन दिले, मध्यावरही नॉच देऊन दिलेला आहे. त्यानंतर कापड म्हणजे बाही ही सेपरेट करून घ्यायची आणि पुढील जे 2 पार्ट आहेत त्याला आता आपण खोल कटिंग करून घेणार आहोत. आणि हे बघा असा हा बरोबर फिश कट आलेला आहे, खूप छान असा हा शेप आलेला आहे. आणि पुढील भाग लक्षात यावा म्हणून आपण इथे पुढच्या बाजूला नॉचेस देऊन दिलेला आहे. आता उरलेल्या अस्तरावर आपण सर्व पेपर पॅटर्न ठेवून घेऊया. अशा पद्धतीने नेहमीच्या जागेवर बरोबर बंद बाजूकडे मागील भाग ठेवलेला आहे आणि त्याच्या बाजूला आपण हा कटोरीचा साईड पार्ट आणि क्रॉस पट्टी ठेवलेली आहे. आणि कटोरी ही आपण तिरकस धाग्यात कट करत असतो. अगदी नेहमीप्रमाणेच मी सर्व ठेवून घेतलं आणि आता हे सर्व पेपर पॅटर्न मी काढून घेत आहे. फक्त इथे एक महत्त्वाची गोष्ट, आपण हा जो साईड पार्ट आणि क्रॉस पट्टी खालची जोडतो त्यावेळेला आपल्याला शिलाई मार्जिन घ्यावं लागतं, म्हणून हे बघा मी इथं अर्धा इंच इतपत शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेला आहे, जे आपण पेपर पॅटर्नमध्ये वाढवलं नव्हतं ते आता फक्त डायरेक्ट आपण कट करून घेऊया. आणि कटिंग करत असताना हा जो आपला हात आहे तर हाताचा एक कसा वापर करायचा तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकतात. म्हणजे त्यामुळे काय होतं की ब्लाऊज पीस हा कुठेही सरकत नाही आणि कटिंग करत असताना कुठेही चून किंवा घोळ वगैरे येत नाही. हे बघा मी पंजा असा माझ्या हात असा व्यवस्थित ठेवून घेते आणि त्याचा दाब देऊन बरोबर जे आपलं मार्किंग आहे त्यावरूनच कट करून घेत आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कट करून बघा, म्हणजे त्यामुळे काय होतं की आपलं हे अस्तर आहे हे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट होतं. किंवा जे नवीन बिगनर्स असतील त्यांनी पिन लावून घेतल्या तरीसुद्धा चालतात, त्यानंतर तुम्ही कट केलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने आपलं हे अस्तराचं पूर्णपणे कटिंग झालेलं आहे. या व्यतिरिक्त आपल्या चॅनलवर कटोरी ब्लाऊजचे वेगवेगळे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा. किंवा कटोरी ब्लाऊज क्लासची जी सिरीज सुरू केलेली आहे त्यामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगळी वेगळी माहिती देत असते, तीही देखील तुम्हाला कटोरी ब्लाऊजसाठी नेहमीच हेल्पफुल ठरेल. ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने आपलं हे जे आपण टक्सचं मार्किंग करून घेतो नेहमीप्रमाणे तसं करून घेतलेलं आहे आणि तेच मार्किंग कटोरीवर दुसऱ्या बाजूला सुद्धा करून घेतलं आणि हे सर्व आपलं कटिंग झालेलं आहे. हा मागील भाग, कटोरी, बाही, साईड पार्ट. आणि आता आपण हे सर्व ब्लाऊज पीसवर कट करून घेऊया. हे बघा, ब्लाऊज पीसवर अशी ही सरळ डिझाईन आहे म्हणून आता आपल्याला डिझाईनप्रमाणेच कटिंग करावी लागेल. ही गोष्ट नेहमीच लक्षात घ्यायची. त्यानंतर हे जे प्लेन कापड आहे ते मी वापरणार नाही आहे म्हणून ते इथं कट करून घेतलं. आणि सर्वप्रथम आपण काय बाही कट करत असतो, बरोबर? तर मी इथं बरोबर सरळ धाग्यामध्ये बाही ठेवून घेतली तर बघितलं तर ती खूपच अंतर कमी येत आहे, तर आपल्याला बाहीला जॉईंट द्यावा लागणार आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला सरळ धाग्यातच कापड घेऊन अशा पद्धतीने इथं हा जॉईंट देऊन देणार आहोत. आणि तुम्ही देखील अशीच ही बाही ठेवायची जर तुमच्याकडेही कापड कमी पडत असेल तर. आणि बाहीला मी पिन लावून घेतली आणि हे कट करून घेतलं. शिलाईच्या व्हिडिओमध्ये तर आपण बघूयाच की बाहीला जॉईंट कसा देतात, पण त्याचबरोबर बाहीला जॉईंट कसा द्यायचा याचा सेपरेट व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे. हवं तर मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती तुम्ही बघून घ्या. त्यानंतर नेहमीप्रमाणेच अगदी आपण ज्या त्या जागेवर आपले हे सर्व पार्ट ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे बंद बाजूकडे आपला गळा आला पाहिजे तिथंच बरोबर मागील भाग घेतलेला आहे, त्याच्याच बाजूला आपण कटोरीचा साईड पार्ट घेत असतो आणि कटोरी ही तिरकस धाग्यात घेतो. हे सर्व बरोबर असं ठेवून घेतलं आणि आता आपण हे कट करून घेऊया. डिझाईनचा असा ब्लाऊज असला तर नेहमी डिझाईन प्रथम विचारात घ्यायची, म्हणजे हे सरळ डिझाईन असल्यामुळे आता आपल्याला सर्व हे सरळ धाग्यातच आपण कट केलेलं आहे. फक्त कटोरी मात्र आपण इथं तिरकस कट केलेली आहे, कारण कटोरी ही नेहमी तिरकस धाग्यातच कट करायची असते. अशा प्रकारे आपलं हे पूर्णपणे ब्लाऊज आणि अस्तर याचं कटिंग झालेलं आहे. आणि कटिंग करत असताना हाताचा कसा वापर करायचा ते सुद्धा तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघितलं. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कटोरीचा चार्ट, म्हणजे कटोरीचे मापे किती घ्यावे याचा चार्ट ह्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.